मंडळी, मराठी मालिका विश्व गाजवणारी अभिनेत्री परदेशातून तब्बल चार वर्षांनी महाराष्ट्रात आपल्या गावात आली आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोचलेली लोकप्रिय मराठी अभिनेत्री म्हणजे मृणाल दुसानीस. मृणालने तू तिथे मी, असं सासर सुरेखबाई या मालिकेमधून ती महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय झाली. छोट्या पडद्यावरील तिच्या प्रत्येक भूमिका गाजल्या. मृणालने तिच्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. मात्र गेली काही वर्ष मृणाल मनोरंजन सृष्टीतनं दूर आहे. दोन हजार सोळामध्ये तिने नीरज मोरेशी लग्नगाठ बांधली. आता तिला एक गोंडस मुलगीही आहे. मृणालने सुखाच्या सरींनी मन हे बावरे या शेवटच्या मालिकेत काम केलं होतं. यानंतर मृणाल भारत सोडून परदेशात गेली. अशातच मृणाल नुकतीच भारतात परतली आहे. भारतात परतल्यानंतर मृणाल प्रथमच तिच्या मूळ गावी म्हणजे नाशिकला गेली आहे. यासंबंधीचे तिने काही फोटोज इंस्टाग्राम अकाउंटवरनं शेअर केले आहे. यामध्ये तिने लिहिलंय, चार वर्षानंतर मी शेवटी माझ्या मूळ गावी परतले आहे. माझं नाशिक गोदाघाट, असं म्हणत तिने नाशिकच्या गोदाघाटाचे काही फोटोज शेअर केले आहेत. दरम्यान मृणालने दोन हजार सोळामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या नीरज मोरेबरोबर लग्नगाठ बांधली. नीरज व मृणाल हे दोघेही सध्या अमेरिकेत राहतात. तर चार वर्षानंतर आता ती भारतात आल्यामुळे तिचे चाहते नक्कीच आनंदी झालेले दिसत आहेत. तसेच अनेकांनी या फोटोखाली कमेंट्स करून तिच्या भारतात परतल्याबद्दल स्वागतही केलं आहे. तर मृणाल माझ्या प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, हे मन बावरे आणि असं सासर सुरेखबाई या मालिकांमुळे प्रेक्षकांच्या घराघरात पोचली होती. तिने अभिनय क्षेत्र सोडल्यानंतर बरेचसे प्रेक्षक हे नाराज झाले होते. आता मृणाल चार वर्षांनी भारतात परतली आहे, त्यामुळे ती पुन्हा एकदा मालिका क्षेत्राकडे वळेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मृणालने पुन्हा एकदा मालिका क्षेत्राकडे वळावे का हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.